राज्यात महायुतीनं विधानसभा निवडणुकीत मोठी आघाडी घेत सरकार स्थापन केलं असून आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणनीती आखली जाते. त्या दृष्टीने राजकीय पक्ष कामाला लागल्याचं पाहायला मिळतं. एकीकडे मुंबई शिवसेना ठाकरे गटाने स्वबळाचा नारा दिलाय, तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटही अधिक सक्रिय होऊन ठाकरे गटाला धक्क्यावर धक्के देताना दिसतोय. त्यासोबतच काँग्रेस आणि ठाकरे गटातील पदाधिकारी आपल्या पक्षात घेण्याची स्पर्धाच महायुतीमध्ये सुरू झाल्याचं दिसतंय. मंत्री उदय सामंत यांनी काही दिवसांपूर्वी ऑपरेशन टायगर संदर्भात भाष्य करताना काही माजी आमदार व खासदार आमच्या संपर्कात असून लवकरच त्यांचा शिवसेनेत प्रवेश होईल असं म्हटलं होतं. त्यानुसार आता पडद्यामागून शिवसेनेत ऑपरेशन टायगर सुरू असल्याची चर्चा आहे. तर अनेक माजी आमदारांचा लवकरच शिवसेनेत प्रवेश होणार असून काँग्रेसचे माजी आमदार व पुण्यातील रवींद्र धंगेकर हेही धनुष्यबाण हाती घेणार आहेत. उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली 5 माजी आमदारांचा शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश होणार असून ते उदय सामंत यांच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांद्वारे समोर येते.